अरे देवा, हे तर मी मम्मीला दाखवलंच नाही. ए मम्मी, हे बघ मी काय आणलं, शाळेतून चोरून आणलं. मम्मी, हे बघ किती भारी आहे, बदलतं पण.
हो ग, लय भारी आहे. कोणाचं आणला ग तू कॉम्पॉस?
अगं मम्मी, मी आहे ना माझ्या मैत्रिणीचं कंपास चोरून आणला, कोणाला सांगू नको हा?
लय हुशार झाली ग तू आजकाल, इतके भारी भारी कॉम्पॉस चोरून आण राहिली तू. लेच रेकॉर्ड तोडला तू आज. कोणी कडी वाजवली पाय, दरवाजा उघड.
हा, मी थांबा. आज तुम्ही आले?
हो ना.
चला.
काय केलं का आज शाळेमध्ये?
काही नाही, आज खेळ घेतला.
हो का?
आणि चोरून बी आणलं.
काय ग?
हे बघा.
बापरे, कोणा चोरलं ग हे?
पप्पा, मी आहे ना माझ्या मैत्रिणीचं चोरलं, कोणाला सांगू नका.
हो का, हुशार झाली तू तर लई.
मग.
पाना पोरगी कशी काम करू राहिली ते दिसत नाही का तुम्हाला?
मग मी हुशारच आहे.
अगं शिवानी, तू लोकांचे कंपास चोरून आणती, जर एखाद्या दिवशी तुझा चोरीला गेला तुला कसं वाटन?
वाईट वाटत.
मग वाईट वाटन ना? मग तसं त्या पोरीला वाईट वाटलं नसेल का?
मग वाटलं असेल ना.
अगं, तू आज एक छोटी चोरी केली, उद्या आज आम्ही सपोर्ट दिला तुला, उद्या परत मोठी चोरी करशील, परत त्याच्याहून मोठी चोरी करशील तू. तर अशा चोऱ्या करायच्या नाही. एक दिवस चोऱ्या वाढत वाढत आणखीन मोठी चोरी करशील, हे गुन्हा आहे माहिती का? अशा चोऱ्या करू नये.
सॉरी पप्पा, मी आता असं नाही करणार.
कळलं ना तुला पप्पा काय म्हणले ते? हा, चोरी करायची नाही. कोणाचं खोडरबर जरी असलं, पेन्सिल जरी असली तर ज्याची हरवली त्याच्याजवळ नेऊन द्यायची. तुला जरी सापडली तर वर्गात टीचरला म्हणायचं, ही पेन्सिल मला सापडली टीचर, ही पेन्सिल कोणाची आहे, त्याचं त्याला द्या. कारण की छोटी मोठी ही चोरीच असती, हे गुन्हाच असतो. आज मी तुला म्हणले असते हे कॉम्पोस्ट चांगला आहे, तू अजून चोरून आण, याच्यापासूनच तू आहे ना आज कॉम्पोस्ट चोरून आणला, उद्या तू याच्यापेक्षा मोठी वस्तू चोरून आणली असती.
नाही का? तुला चांगल्या चांगल्या गोष्टीत आणि वाईट गोष्टीत फरक कळतो का? नाही कळत ना? मग हे आता आई आणि वडील काय सांगताय तुला, आता चोरी करायची नाही, तर मग तू तुझ्या मित्रांना मैत्रिणींना पण सांगू शकते. कोणाची जर वस्तू त्यांनी चोरली तर तू समजून सांगायचं, हे वाईट आहे दादांनो, तुम्हाला जर काही वस्तू घ्यायची असेल, तुम्हाला जर कंपास नसेल तर आईला पप्पाला म्हणून बघा, मला तो कंपास आवडला, माझ्या फ्रेंडकडे असा असा कंपास आहे, मला तो कंपास घेऊन द्या. आई आई वडील एक दोन दिवसांनी घेऊन देतील, पण जिद्द करायचं नाही, हट्ट करायचं नाही. हट्ट कोणत्या गोष्टीचा करायचा? माझा नंबर आला पाहिजे शाळेमध्ये, मी परीक्षामध्ये प्रथम आले पाहिजे, मला सगळेजण चांगले म्हणलं पाहिजे, असा जिद्द करायची अशी, नाही का?
मम्मी, हे तिचं कॉम्पस आहे ना, हे तिचं कॉम्पस मी उद्या देऊन टाकीन आणि उद्यापासून कोणाचीच वस्तू घरात आणणार नाही.
आणि तिला सॉरी पण म्हणायचं.
हो.
म्हणशील ना?
हो.
लक्षात राहील ना तुझ्या? याच्या पुढे कोणाची वस्तू घ्यायची नाही आणि चोरून आणायचं अजिबात नाही. हा, कोणाच्या चोरून अजिबात आणायचं नाही, कोणाच्या वस्तूला अजिबात हात लावायचा नाही. कुणाचा जर पडला तर त्याच्या हातात द्यायचा, तुझा पडला बाबा.
नाही तर समोर जाऊन म्हणायचं हे रिझल्ट कोणाचं आहे.
हा, मॅडमकडे देऊन टाकायचं. मग कुठलीच चोरी चांगली नसती बरं का. आज छोटी करशील, उद्या मोठी करशील, ती वाईट असतं. त्याच्यामुळे कोणतीच चोरी करायची नाही आपल्याला. आपल्या जे काय लागत ते मला मागायचं तुला. हा.
लक्षात राहिलं ना तुझ्या पप्पानी काय सांगितलं आणि मी काय सांगितलं ते?
हो.
आज प्रेमाने सांगते, उद्या मार देईन तुला, असं वागायचं नाही. चल, ते बॅगेत ठेवून दे. या नांदात स्वयंपाक राहिला आपला. भाजीला काय करू? काही आयडिया द्या ना.
कर काय बी, बेसन केसन कर.
ते काहीतरी आता भाजी करू थोडीशी.